नमस्कार, लोकशक्ती न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी निवृत्ती मंडलिक. आज आपण नारायणगाव येथे आलेलो आहोत आणि नारायणगाव येथे रावटीमध्ये जगनकुमार वेळवणकर सह हाैसाराणी पुणेकर यांच्या फड मालकाचे मालक जगनकुमार वेळवणकर यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे की तमाशा आणि सरकार यांमध्ये जे काही सरकारचा तमाशा किती लक्ष आहे किंवा सरकार तमाशाबद्दल सकारात्मक आहे का नकारात्मक आहे, या संदर्भात आज मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, एकंदरीत तुमची सरकारकडे कोणती मागणी आहे आणि या मागे पण तुम्ही कोणकोणत्या मागण्या सरकारकडे केल्या महाराष्ट्र सरकारकडे?
महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत लोककलावंतांसाठी जी तळमळ करायला हवी, जे जे कलावंत, काही काही कलावंत मानधनापोटी जे ओरिजिनल कलावंत होते ते मृत्यू पावले, पण त्या काय गोष्टीपर्यंत काय पोहोचू शकत नाही, मानधन त्यांच्यापर्यंत आलं नाही. ठीक आहे, तरी सुद्धा आता काय शासनाने कुठपर्यंत पोच करायचा, त्याचा पाठपुरावा करायचं, हे कलावंतांचंही काम आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. आणि ते करण्याचं काम आता जनजागृती नारायणगावमध्ये आता या तमाशा पंढरीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आमच्या तमाशाचे अध्यक्ष मास्टर रघुवीर खेडकर, त्यानंतर संभाजीराजे जाधव यांनी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचे नातू आहेत बाळा नारायणगावकर, त्याच्यानंतर अध्यक्ष पप्पू मुळे, तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या तमाशाचे मालक पप्पू मुळे, आविष्कार मुळे म्हणतात त्यांचं नाव. तर आज यांच्या माध्यमातून त्यांनी या तमाशा पंढरीमध्ये आता ह्या सर्व कलावंतांच्या काही ज्या समस्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवून जे कलावंत मानधनापासून वंचित असतील किंवा त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणाचा विषय शासनापर्यंत पोहोचवावा. शासनाने जे जे कलावंत या शिक्षणापासून ज्या कलावंतांच्या मुलांना कुठल्याही गोष्टीच्या सोयी सुविधा मिळत नाहीत, जी मुलांना शाळेत जायचा संधी मिळत नाही, खर्च परवडत नाही, तर त्या मुलांना शासनाकडून शिक्षणाची संधी मिळावी, मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने व्हावं व ही मुलं आता या तमाशाकडे न वळतात त्यांच्या आयुष्याचं चांगलं व्हावं, हे वेगळ्या कलातनी जाऊन आता या तमाशाकडे वळतील हे काय सांगण्याचं म्हणजे भवितव्य राहिलेलंच नाही. कारण तमाशाकडे लोकांचा आता बघण्याचा हेतू व्यवस्थित राहिला नाही, लोक बदलली, मोबाईलमुळे तमाशाला दिवस हे एकदम बेकार दिवस आहे.
बदल
आणि आताची लोक जरी तमाशा बघतात तरी हा तमाशा हा लोककलावंत काय करतोय किंवा कलावंत ओरिजिनल काय गातोय, काय म्हणतोय, त्याचं नाट्य आहे का, त्याला काय बोलता येते का, याकडे लक्ष नाही.
लक्ष नाही.
कशी उड्या मारतात, मुली किती आहेत, गाड्या किती आहेत, हेच विचारतात लोक.
सुंदर मुलगी किती?
हा, बस त्याच्यावरच लक्ष राहिलं. तेव्हा ह्याकडे का लक्ष देण्यापेक्षा शासनाने आता या कलावंतापर्यंत पोचून त्यांना जे आपण पॅकेजच्या माध्यमातून जे काही सोयी सुविधा आपल्याकडून शासनाकडून मिळणार आहेत त्या मिळाव्यात. जे तुम्ही महोत्सव घेताय त्या महोत्सवामध्ये किती कार्यक्रम चान्स मिळाला किंवा किती कार्यक्रम या चान्स पासून लांब राहिले त्यांच्यापर्यंत सुद्धा गेलं पाहिजे.
हा हा
आणि प्रत्येक तमाशा फड मालकाला जे मिळणाऱ्या सोयी सुविधा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात. अध्यक्षांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. आणि या जे कलावंतांचे तळमळे तळागाळात खेडोपाडी जे लोक कलावंत ह्या मानधनापासून वंचित राहिलेत किंवा त्यांच्या मुलाबाळांना काही शिक्षणाची सुविधा नाही, या सर्व गोष्टी शासनापर्यंत पोहोचवाव्यात. आणि शासनाने चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन लोककलावंत ही लोककला जर जिवंत ठेवायची असेल तर कलावंत वाचवला पाहिजे, कलावंतांची मुलं वाचवली पाहिजे, त्या मुलांची प्रगती केली पाहिजे. आता ठीक आहे, माणसाच्या जसं माणूस बदलले प्रत्येक गोष्टी बदलले, बदल हा घडला पाहिजे जीवनामध्ये.
बरोबर.
पब्लिकला जसं पाहिजे, जशी मागणी तशी पुरवणी हे आम्ही पण करतोय. आमच्याकडून पण जेवढं आटोकाट जेवढे प्रयत्न करायचे तेवढे करतोय. पब्लिक कसं खुश होईल, पुढल्या वर्षी आम्हाला पुन्हा पुन्हा 4 गावं जातोय आज, तर उद्या आम्हाला 8 गावं जायचं म्हणजे संधी मिळाली पाहिजे, असं आम्ही प्रयत्न करतोय.
हा.
आणि त्यासाठी शासनाने आमच्या मुलाबाळाकडे किंवा आमच्या जे वृद्ध कलावंत आहेत, काही काही कलावंतांना आता चालता येणार काही, तर
तमाशा कलावंतांकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि एकंदरीत त्यांचा मानधनाचा प्रश्न असतो.
हा
दर महिन्याला त्यांना काहीतरी पेन्शन स्वरूपात पैसे आले पाहिजे आणि एकतर लहान मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो.
5,000 रुपये मिळायला लागले. तर शिक्षणाचा महत्वाचा विषय तो आहे, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे.
यातून तमाशा कलावंतांची जी काय फॅमिली आहे ती कुठेतरी डिस्टर्ब होती का?
ज्येष्ठ फॅमिलीचं कसं होते की आता त्यांना वाटायला लागलं की आता पुढे आपलं जीवनाचं काय.
हा.
आज संध्याताईच गेली तर तिची पोरं त्या पद्धतीने तिथपर्यंत तिच्या एवढे कलावंत नाही.
हा.
आता त्यांच्या जीवनाचा प्रश्न आहे. त्यांच्याकडे म्हणजे महाराष्ट्र शासनाने हा विचार केला पाहिजे ना की हा कलावंत जर मेन मोठा होता, सपोर्ट करणारा तोच गेला, त्याच्या पाठीमागचे रहस्य काय आहे, ते कसे वागत असते, ते कसे जगतील, याकडे निश्चित महाराष्ट्र शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि कलावंत
तमाशा कलावंतांची आर्थिक प्रगती होत नाही किंवा तमाशा कलावंतांचा शेवट हा खूप डेंजर वाईट होतो, असं होतं.
वाईट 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 वाईट
अशा गोष्टी टाळण्यासाठी सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
सरकारने निश्चितच लक्ष दिलं पाहिजे.
हा.
याच्यातून सरकारने लक्ष दिलं म्हणजे जोपर्यंत त्यांच्यात ताकद असते करण्याची कलावंताच्या तोपर्यंत तो करत असतो. मग आता शेवटच्या क्षणापर्यंत माणूस कसा मी जगल बाजारात, माझं नाव कसं राहील, माझी पार्टी कशी चालेल, माझे 4 कलावंत कसे जगतील, याचा पुरेपूर मालक प्रयत्न करतो.
तमाशा कलावंत किंवा तमाशा फड मालक हा कर्जबाजारी होतो का?
कर्जबाजारीशिवाय पर्यायच नाही.
हा.
आता हा पार्टी चालवायची म्हटली तर अगोदर आपल्याला 4-2 कुणाकडूनही 10-5 लाख रुपये काढावं लागतात, व्याजाने काढायचे, ते लोकांना वाटायचे आणि वाटून क्षणी त्या लोकांनी बेभरवशी वाटायला लागतात.
व्याजाने. हा.
कलावंत सुद्धा असे काही झालेले आहेत की ते पैसे माझ्याकडून घेणार, दुसऱ्या पार्टीत जाणार, दुसऱ्याचे घेणार, तिसऱ्या पार्टीत जाणार, आणि तिसऱ्या पार्टीचे घेणार, चौघांचे पैसे घेतले आणि तो जागरण गोंधळात जाणार.
हा. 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 अरे बापरे.
हा. असे असे गोंधळ करतात लोक.
मग तुमचा जागरण गोंधळ झाला म्हणायचं. तुमचा गोंधळ झाला.
त्याच्यामुळं कलावंत पण तसेच, लोकांची वागणूक एकाचीच नाही, त्यांची पण चूक आहे ना.
हा.
मालकांनी पण त्यांचा येणारा पैसा असेल तो त्यांचा जो ठरलाय तो दिला पाहिजे. त्यांचे बी पोटपाणी आपल्या जीवावरच असते.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे कलावंत काय लय मोठा लय श्रीमंत असतोय असं काय नाही, पण ते एक नियत ठेवून बुवा आपण याला शब्द दिलाय, याच्याकडे आपण करार केलाय, त्याचा सीजन पूर्ण केल्याशिवाय दुसरीकडे गेला नाही पाहिजे आणि दुसऱ्या फडमालकाने त्याला तमाशातच ठेवला नाही पाहिजे.
पण आता कुठेतरी कमी आढळतो कलावंत ह्या मागल्या तमाशात तर वेळवणकर मध्ये दिसतो, दुसऱ्या वेळेस तो मंगला बनसोडेच्या तमाशात दिसतो, तिसऱ्या वेळेस तर तो खेडकरकडे दिसतो.
हा, ते असं चालूच आहे, ते चालूच. हा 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 ते चालूच असतं.
ते चालेल.
ते फिरता रंगमंच आहे.
हा.
कलावंत फिरतं रंगमंच आहे, आज इथं तो उद्या तिथं, त्याचं काही एक ठिकाणी जातोय असं बरोबर नाही. पण कलावंतांनी एक सीजन ज्या मालकाकडे त्यांनी करार केला त्यांनी एक सीजन ज्या वेळेस एक महिना दीड महिन्याचा सीजन आहे, 2 महिन्याचा, त्याचा पूर्ण करून दुसऱ्या फडात जावं, एवढी कलावंताला हात जोडून विनंती.
तमाशा फड मालकाला. हा. पण तमाशा कलावंतांना कधी कधी एक व्यसन पण लागत असन किंवा त्यांना एक प्रकारे आर्थिक विवेचनाला पण सामोरे जावं लागतं.
हाय व्यसनी भरपूर आहेत, आहेत आहेत भरपूर आहेत.
त्यांचं काय आर्थिक साक्षर नसतात का ते?
<clears throat> साक्षर जरी असले तरी काही साक्षर असणारे सुद्धा करतात, नशा करणारे तर काय साक्षर आणि निरक्षराचा काही विषय नाही याच्यामध्ये, ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर राहणीमान आहे.
हा. हा. हम्म.
तर इथं काय होतं, गावामध्ये गेल्यानंतर चार दोन मित्रमंडळी भेटतात, मग कोण चहा पाजतो कोण पाणी पाजतो, मग पाचता पाचता माणूस कोणीकडे गेला का फापलंच जातो.
आपलं हा.
देणाऱ्याने गावात तुम्ही प्रेमाने गेलात म्हणून गावकरी तो त्याच्या पद्धतीने 4 रुपये खर्च करतो कलावंत म्हणून, पण त्याला कितपत खायचं किंवा त्याचं काय खायचं हे कलावंतांनी विचार करायला पाहिजे.
हम्म. हा. हा.
आपली आपली चूक असते, देणाऱ्याची काय चूक नाही.
हम्म.
तुम्ही तुमच्या गावात मी आलो तर तुम्ही मला पाहुणचार करणारच आहे, पण ते कसं करायला पाहिजे तो कलावंतांनी समजून घेतला पाहिजे.
हम्म. बरोबर करणार तुमचं सगळं काय व्यवस्था तुम्हाला मान सन्मान सगळं पाहिजे.
त्याच्यामुळे काय काय कलावंत व्हायला गेले,
हा. हम्म. शेवटचा मुद्दा आहे, तमाशा कलावंत कलावंतिनी म्हणू किंवा नृत्यांगना म्हणू, प्रत्येक तमाशा कलावंतिनीची एक वेगळी स्टोरी आहे असं म्हटलं जातो. त्यांना पण खूप अशा हलापेष्टातून दिवस काढावा लागतो.
दिवस काढायला लागतात. त्यांच्या पाठीमागं बी भरपूर परिवार असतो.
हा.
आता एक मुलगी स्टेजवर नाचायला तर तिच्या मागे 4-5 लोक असतात, तिच्या जीव त्यांचा प्रपंच चालतो.
हम्म. प्रपंच चालतो.
पाठीमागचं रहस्य कोणी बघत नाही. ती नाचती, ती पोटासाठी नाचत असते.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी विठाबाईंनी म्हणलंच होतं, लाज धरा पाहुणं तुम्ही जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
हा. हम्म. हम्म.
एकदा नाचायला लागल्यानंतर ती पोटासाठी नाचत असते, कुणाची पर्वा करत नाही.
हम्म. बर.
ऊन वारा पाऊस किती वाटा येतात रस्त्यामध्ये, गाड्यांचा ऍक्सिडेंट होतो, कुठे कुठे जायचं असते, 500 किलोमीटर 600 किलोमीटर रनिंग असतं.
हम्म. अरे बाप, दोन दोन दिवसाचा रनिंग.
पण या सगळ्या गोष्टीला मग हे म्हणजे तोंड देत कलावंत त्यामध्ये दिवस काढायची सवय लागली असते, तो काढत असतो.
हा. हम्म.
मग यामध्ये काय होईल काय नाही, घरी गेल्यानंतर आपल्या घरच्या लोकांचा काय तपास नसतो, ते काय करतात घरी, पोरं बाळ काय करतात, बायको काय करते, कारण का त्याला हे इथून सगळं करून 4 रुपये कमवून त्यांना द्यायचे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून या सगळ्या गोष्टीचं काय काय सात आता कमी झालं, म्हणजे ठराविक तमाशे राहिले 5-6 तिकीटवरचे, नाहीतर पहिले तमाशे 5-5 10-10 तमाशे होते, 10, 15, 20 तमाशे.
हम्म. हम्म. हम्म.
तो तमाशा दसऱ्याला सुरू व्हायचा, तो अक्षय तृतीयाला बंद व्हायचा.
हम्म.
मग 7 महिने कलावंत त्या तमाशाबरोबरच असायचं. त्याच्या पाठीमागची रमत तेव्हा काय फोनच्या सुविधा नव्हत्या, काहीच नव्हतं. पत्र यायचं, तार यायची, मग कोण वारलं कोण गेलं काय सांगितलं. पण त्यात नाही तर लवकर मालकांकडून कळवलं जात नव्हतं. महिना महिना दोन दोन महिने नंतर पार कार्य होऊन जायचं तेव्हा कळायचं.
हम्म.
असे दिवस होते. आता चांगले, आता बिझी झालाय का, फोनवरून काय झाले काय नाही, आता गोष्टी सगळ्या कळतात, एकामेकाची खुशाली कळते. त्याच्यामुळं त्या दिवसात आणि आताच्या दिवसात बराचसा फरक झाला.
ते तिकिटावरले तमाशे बंद झालेत किंवा ते शो रद्द होतात, हे काय एका काळी खूप तिकिटावर तमाशे चालायचे किंवा आता जर तिकिटावर तमाशे ठेवले तर निम्मे प्रेक्षक तिकीटच काढते नाही, हे का बरं होत असं?
नाही, आता चालत नाही. कारण फुकट फुकट येतं. गावामध्ये दादागिरी असतात.
हा.
दादागिरी म्हणजे ज्यावेळेस गावात पार्टिशन असतं, मग प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पार्ट्या असतात, त्यांना एकत्र यायचं जागा कुठून नसते, मग ते तमाशात येतात.
हम्म. हम्म.
येता वेळी काय पिऊन खाऊनच येतात म्हणजे.
हम्म.
आणि मग एकामेकाच्या थोडस किरकोळ कारकोळ गोष्टी होऊन झाली सुरुवात का मग होत्यात मारामाऱ्या.
हम्म.
झालं दोन गाणी तीन गाणी झाली का तमाशा बंद, टाका बंद करून.
बंद. हा.
आता काय ना काय गावकरीच येतात ना, गोंधळ उगाच तुम्हाला त्रास कशाला, म्हणजे असं झाले आता ते गावातल्या दुश्मन्या मारामाऱ्या तमाशाच्या टायमाला जेवण काढायचे आणि तिथं ती भांडणं काढायची, असा प्रकार झाला.
बरोबर.
बाकी काय नाही.
दुसरा एक असा विषय का सर, एका एका साईडला कुठंतरी गौतमी पाटील, राधा पाटील ह्या नृत्यांगना येतात.
नाही, नाही, त्यांच्यात जरी ते आल्या तर आमच्या ह्याला काही फरक नाही पडणार.
हा. नाही ना, माझा हा.
कसा पण नाही, ते बरोबर आहे. आता लोक प्रेक्षक वर्ग तिकडे आकर्षित होतात लोक, पाहणं करणं त्यांचं त्यांचे सगळं म्हणजे डीजीवरच आहेत ते, काय कोणी गात नाही, त्याच्यात काय कलावंत नाही.
हा. गात नाही. हा.
तिकडे रेकॉर्ड वाजवायचं, त्यांना नाचवायच्या, 4 पुरी 5 पुरी घ्यायच्या, तरुण पोरांना आपलं अंग प्रदर्शन करून दाखवायचं, उठवायची पोरं बसवायची, हावभाव दाखवायचा.
हम्म. हम्म. हावभाव करायचे.
थोडस अट्रॅक्शन दिसल्यावर आताचा तरुण वर्ग त्याच्यात आकर्षण होतो आणि ते आकर्षण झाल्या मग होतात राडे तमाशे दुनियादारी.
हम्म.
पण त्यांनी कितीही पट्टीनी केलं, जी कला ओरिजिनल ती ओरिजिनलच कला.
बरोबर. ओरिजिनल कला म्हणता, परंतु एक असं दिसतंय का गौतमी पाटील, राधा पाटील ह्या येतात, त्यांच्यासाठी आयतं स्टेज असतो, डीजे असतो, सगळं रेडी आणि 2-3 लाख रुपये ते घेऊन जातात.
तमाशा ही कला ओरिजिनलच आहे. सगळं रेडी, ते येतात, कार्यक्रम करतात, बटन दाबलं का जातात.
आणि इथं तमाशा कलावंता का 50, 60, 100 लोकांचा संच असतो, 4-4 गाड्या असतात, त्यांचं खाणं राहणं, ते कुठंतरी थांबतात, नद्याच्या किनारे आंघोळ करतात किंवा काय काय त्यांच्यावरती एक परिस्थिती असती.
हो, बरोबर बरोबर. मोठी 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 परिस्थिती
आणि हे जी काय तफावत आहे सर, याची कुठंतरी सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून तमाशा बदल होईल का तमाशा?
होईल होईल होईल, हळूहळू बदलत चाललं आता तमाशा पण बदलत जाईल, निश्चित बदलेल.
हम्म. हो.
आणि प्रेक्षक वर्ग ओरिजिनल कलाच पाहिजे हे मला खात्री आहे.
हम्म.
कारण कसं किती प्रयत्न केला, अंग प्रदर्शन आणि ओरिजिनल यामध्ये खूप तफावत आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांचा कार्यक्रम बघायला चांगला प्रेक्षक वर्ग तिथं नसतोच.
हम्म.
तिथं हुल्लडबाजी करणारीच मंडळी असतात.
बरोबर.
तास दोन तास चार दोन गाणी ऐकले की निघून जाणारी माणसं असतात.
हम्म.
आणि आपली कला पाहायला येणारे लोक असतात ते 3 तास 4 तास बसून असतात.
हम्म.
म्हणजे ही पाण्याची आणि ती पाण्याची लोकांमध्ये तफावत आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, जास्त नाही ना वेळ झाला?
नाही नाही, घ्या शेवटचं बोला.
घेऊ ना. हा. एक प्रेक्षकांची अशी मागणी असते, म्हणजे प्रेक्षक तिकडे का झुकलेला याचे एक कारण असं दिसून येते का आजही तमाशामध्ये तेच जुने कलावंत किंवा तेच फडमालक दिसतात, थोडक्यात तेच ओल्ड मॅन दिसतात आणि कुठंतरी तमाशा मालक हे नवीन नेतृत्व देते नाही, नवीन एक नृत्यांगना, नवीन एखादा तमाशा मधला एखादा तरुण हा तमाशा प्रेक्षकांना दिसत दिसत नाही.
बरोबर. नाही देतोय आता, द्यायला लागले, द्यायला लागले आता.
तेच जुने असतात आणि तेच गाणं असतं, निसर्ग राजा ऐक सांगतो आणि तेच असतं.
आता मी तर पूर्ण ते बंद झाले आता.
अशी प्रेक्षकांचं मत असतंय, म्हणणं आहे की तुम्ही कुठंतरी नवीन द्या ना काहीतरी.
हा, म्हणणं आहे, म्हणणं आहे, बरोबर आहे, एकदम दिला पाहिजे, दिलं पाहिजे निश्चित.
हा, तुम्हीच येताय, हे करताय, तुम्ही एक मॉडेल द्या. जसं की गौतमी पाटील एक मॉडेल म्हणून समाजाने स्वीकारलं, राधा पाटील स्वीकारलं, तसं तमाशात असा बदल होणार आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. तसं आपणही केलं पाहिजे, बरोबर आहे. होणार होणार, 100% व्हावंच लागणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
तमाशात बदल घडल्याशिवाय चांगली लोक आणून आपणच आपणच पुढे सारखं जाणार तर लोक बरं होतात.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे मग लोकांना पण वाटतंय ना, तोच घर, तीच गवळण, तोच सोंगाड्या आणि तीच मालिका, त्याच्यापेक्षा त्यात काय पाहण्यासारखं नवीन काय असं होते.
हा. हा. अरे. हम्म.
त्याच्यामुळे आता सगळ्या गोष्टीमध्ये बदल घडला पाहिजे. आणि हे शिकवून, रिहर्सल करून, अभ्यास करून चांगले याच्यामध्ये आता म्हणजे शिकवणारा वर्ग आणून तरुण मुलं, तरुण पिढी तयार करून तरुण मार्गाकडे, जशी गौतमी पाटील करते, राधा पाटील करते, अशा पद्धतीनं मुली आणून.
तो तिकीट आणि ती तमाशा ते तिकीट. हा. हा. हम्म. हम्म.
आता मी नागपूरचा ग्रुप आणलाय, 10 मुली आणि 10 मुलं आहेत, एक नंबर ग्रुप करते ते.
हम्म. हो. हो.
डीजेवरच 2-4 गाणी रेकॉर्ड वाजवलं, इतकं पब्लिक गावातलं खुश होते. टायटल देशावरच, देशा स्वातंत्र्यासाठी वीरमरण कसं पत्करलं, ते वीरमरण पत्करल्यानंतर त्यांच्या पत्नीचे काय हाल होतात, ते दिवस कसे करतात, हे आम्ही त्या पालिकेतून दाखवतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते लोकांना पटते आता.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे लोकांना वाटतं की असं दाखवा की परत तुमच्याकडे लोक येतील, आकर्षित होतील.
हम्म. हम्म.
आणि असं नवीन काहीतरी दाखवण्यात गेलं तर निश्चित पक्ष पाहिजे, काय काळजी नाही.
मग वेळवणकरांनी ते बदल तो केलेला आहे.
घडवण्याचा प्रयत्न केलाय, हो निश्चित
जगन्नाथ वेळवणकरांनी त्याचा अभ्यास केलेला आहे आणि तशी त्यांनी मांडणी पण भविष्यात ठेवणार आहे.
केलेला आहे, अभ्यास केली,
म्हणजे तमाशा कलावंत पण वाचणार आणि तमाशा कला पण वाचणार आणि महाराष्ट्राची खरी ओळख तमाशा ही शेवटपर्यंत राहणार, अशी पॉझिटिव्ह थिंक जगनकुमार वेळवंडकर साहेबांची आहे.
राहणार. काय नाही तयार.
100%.
ओके,
नक्कीच. तर अशा रीतीनं जगनकुमार वेळवंडकर सरकार अपेक्षा केलेली की आम्हाला मानधन चालू करा, पेन्शन चालू करा, जे जुने कलाकार आहे, वयोवृद्ध कलाकार आहेत त्यांना, आणि मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असन, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न असन, सरकारने त्याकडे पण लक्ष द्यावं आणि तमाशा कलेला जोपासावं, कारण महाराष्ट्रातील तमाशा हीच महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि त्याच्यातूनच तमाशा हा आजही सर्व प्रेक्षकांना आवडतो. सर्व प्रेक्षक जरी आजही तमाशा कुठंतरी हेलकावे घेत असन, कुठंतरी तो एक रीतीने एका याला समोर जात असन, परंतु तमाशातून एक नवीन तमाशा निर्माण होण्याची एक क्रांती पण त्याच्यातून असू शकते, असं वेळवंडकर साहेबांना वाटतंय. धन्यवाद प्रेक्षकांनो.
धन्यवाद.